पुढची बातमी आपण पाहतोय तर मुंबईतील कोस्टल रोड प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या पुलाचं लोकार्पण जे आहे ते आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडणार आहे. वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणाऱ्या पुलाचं दुपारी 3 वाजता लोकार्पण पार पडणार आहे. मुंबईतील कोस्टल रोड सुरू झाल्यानंतर शहरातील मुंबईकरांनी या मार्गाला चांगलीच पसंती दिली होती. त्यानंतर आता याच मार्गातील आणखीन एक महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंकला जोडणाऱ्या मार्गिकेचं सुद्धा लोकार्पण होत आहे, ज्यामुळे आता मुंबईकरांचा प्रवास हा अधिक वेगवान होणार असून मरीन ड्राईव्ह ते वांद्रा या प्रवासी सागरी किनारी मार्ग हा वाया सी लिंक अवघ्या काही मिनिटांमध्ये शक्य होणार आहे. यावेळेस दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुंबई शहर आणि उपनगराचे पालकमंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. मुंबई सागरी रस्त्याच्या दक्षिण प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या मुंबई किनारी हा रस्ता प्रकल्प आणि अस्तित्वात असलेला वांद्रे वरळी सेतूला जोडणारा हा महत्त्वपूर्ण पूल आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी अजित यांच्याकडून. अजित
मी थेट दाखवतो मागे इथं जो आता हे लाल कलरचे जे बॅरिगेट लावलेले आहेत त्या बॅरिगेटपर्यंत जो मरीन ड्राईव्हपासून रोड येतो वरळीपर्यंत तिथला रोड आहे. अगदी काही मिनिटात आपण तिथून इथं पोहोचतो आणि यानंतर हा पुढचा रोड जो आहे असा हा राईट मारून पुढे जावं लागतं आणि तिथून म्हणजे पुन्हा परत आपल्या ट्रॅफिकमध्ये जावं लागतं. हेच सर्व ट्रॅफिक जे आहे हे आता पूर्ण संपणार आहे, कारण का एक नवीन रोड जो आहे तो सुरू होतोय वर्ली सी लिंकपासून ते पुढे बँड्रापर्यंत. हे आता बॅरिगेटिंग लावलेलं आहे. दुपारी मुख्यमंत्री eknath shinde याचं उद्घाटन करतील आणि ही संपूर्ण लेन जी आहे ही लांब अशी पुढे जवळपास 4.5 किलोमीटरची लेन आहे आणि या लेनमुळे दक्षिण मुंबईनंतर आता पश्चिम उपनगर जे आहे या भागातून देखील सुसाटपणे वाहतूक करता येईल. हा प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते worli sea link असा एकूण 10.58 किलोमीटरचा कोस्टल रोड आहे. मरीन ड्राईव्ह ते थेट वांद्र्यापर्यंत अगदी 12 मिनिटात पोहोचता येईल. जवळपास 30 ते 36% इंधनाची बचत होईल. मरीन ड्राईव्ह ते हाजी अलीपर्यंतचा 6.25 किलोमीटरचा रोड ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आता हा 4.5 किलोमीटरचा रोड जो आहे हा लोकांच्या सेवेमध्ये येणार आहे. पुढे जाऊन आपण जर पाहिलं तर एकही सिग्नल या रोडवरती नाही आहे, म्हणजे अगदी मरीन ड्राईव्हपासून ते बँड्रापर्यंत विना सिग्नलचा प्रवास जो आहे तो तुम्हाला करता येणार आहे. यामुळे खूप मोठी बचत इंधनाची होईलच आणि वेळ जो आहे तो देखील वाचेल, पण त्याचबरोबरीनं पर्यावरणाची मोठी हानी जी आहे त्यापासून देखील बचत होईल. या सगळ्या प्रकल्पाचा एक महत्त्वाचा टप्पा होता तो म्हणजे एक महाकाय गर्डर होता. हा गर्डर जो आहे हा 136 मीटरचा पट्टा होता आणि बोस्टिंग आर्च गर्डरने जोडला गेलेला आहे. जवळपास 2000 मेट्रिक टनचा हा गर्डर होता. खरं तर जेव्हा कोस्टल रोड सुरू झाला मरीन ड्राईव्ह ते वरळीपर्यंत, त्यानंतर लोकांनी इथून जेव्हा प्रवास केला, आता इंटरनॅशनली मुंबई हे एक जागतिक पातळीवरचं शहर आहेच, पण इंटरनॅशनल लेवलचं रोड जे असतील किंवा रस्ते जे असतील अगदी काही मिनिटात एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचण्याकरता ही मुंबईची ओळख जी निर्माण झाली पाहिजे होती ती या कोस्टल रोडमुळे शक्य झालेली आहे.
जी जी
पहिला टप्पा याला लोकांनी खूप पसंत दिली. आता दुसरा टप्पा जो सुरू होतोय, दुसऱ्या टप्प्यामुळे दक्षिण मुंबईपासून ते पश्चिम मुंबईपर्यंत थेट अगदी 12 मिनिटात पोहोचता येणार आहे.
जी
इतकी मोठी उपलब्धी जी आहे किंवा इतका मोठा प्रकल्प जो आहे, महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि हा पूर्णत्वास येतोय.
जी नक्कीच अजित.
जवळपास 29 किलोमीटरचा हा टप्पा आहे, त्यामधला आता 11 किलोमीटरपर्यंत टप्पा जो आहे तो नागरिकांपर्यंत खुला होईल आणि पुढे थेट कांदिवलीपर्यंत हा संपूर्ण प्रकल्प आहे तो देखील आता अंतिम टप्प्यात आलेला आहे.
जी जी
हळूहळू मुंबईची वाहतूक कोंडी जी आहे, मुंबईमध्ये यायचं म्हटलं की आपल्याला वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागतो.
जी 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 नक्कीच अजित, या संपूर्ण लोकार्पण सोहळ्याकडे आपलं लक्ष असणार आहे.
जितका वेळ आपला काम असतो त्याच्या.
अधिक अपडेट वेळोवेळी घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.